दादूस काय बघतस मग चॅनल सबस्क्राईब कर.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या या ज्योती पाटील ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा आपला खूप स्पेशल आहे, कारण आपण आज आलो आहोत इकडे एक सॉन्ग शूटसाठी आलो आहोत आणि हे सॉन्ग आहे अवनी पाटील नवलारीम बाय तिचं. आणि आता आपल्याला पूजा करायला जायचं आहे पहिले, तर आपण पूजा करून घेऊ. आणि हा आहे सागर, आज त्या माझा भाऊ दाखवला तो या रोलमध्ये. तर बघू पुढे जाऊन कसं काय दाखवून तुम्हाला. तर ही सगळी एवढी मंडळी आहेत. आता सगळे अर्ध्यांना मी ओळखते, अर्ध्यांना मी ओळखत नाही. आपले सर आहेत.
हाय ज्योती, तुझे ब्लॉग खूप छान असतात आणि आम्हाला आवडते तुझे ब्लॉग बघायला.
हा काय बोलता मग, गुगल पे करा लगेच मला, स्कॅनर पाठवते लगेच, गुगल पे करा
हा
पे करा लगेच मला. स्कॅनर पाठवतो लगेच गुगल पे.
पे करा. तर अशाच प्रकारे पहिले पूजा घेऊ, पूजा करून घेऊ आपण.
उद्याची
आणि आरतीला खूप दिवसांनी भेटले मी, खूप म्हणजे खूपच, किती वर्षांनी रे, पक्क्या वर्षांनी भेटलो आम्ही.
दोन वर्षांच्या
तर आता पूजा करून घेऊ आपण.
काय काय
इकडे आले भूषण मेहर
नमस्कार सँडी दादा.
आणि सँडी दादा.
सँडी दादा.
इथं लगेच अंगात यायला चालू होतं. आणि आपला दुसरा सँडी, हा दुसरा सँडी अनिकेत ना, थांबा ह्याला मी रश्मीच्या रोज खूप वेळा बघितलेलं आहे.
दुसरा सँडी डिरेक्टर.
साहिल का, साहिल, सॉरी सॉरी. हा तर हा साहिल सायकल घेऊन आले का, सायकल चालवणार आहे तो. असं लोकेशन खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे घर. इथे वरती पण आहे आणि खूपच सुंदर असं घर आहे बघा.
तर इथे या दोघी डान्सर आहेत आणि इथे आपली रंजिताई आहे. आणि अचानकपणे अचानक धडक झालेली आहे <laughs> रश्मिता टावरे यांची. म्हणजे माहिती पण नव्हतं सॉन्ग मध्ये ती आहे आणि तिला पण नव्हतं माहिती.
मला पण नव्हतं माहिती. मला झोपेतनं उठल्यावर कळालं.
तर ती आणि आली पण ती म्हणजे अवनीच्या तिला अर्जंट सांगितलं आणि ती पटकन आली. तर या दोघी पण सकाळी नऊ वाजल्यापासून तयारी करून आहेत. आणि इकडे आपली रंजिता ताई
रेडी.
तर गाईज हा बघा किती सुंदर बंगला आहे आपल्या शूटिंगचा आणि इथे शूटिंग चालू आहे. माझा रोल अजून भरपूर टाइम आहे, तोपर्यंत मी छोट्याशा पाळण्यामध्ये बसते छोट्याशा मुलींसोबत. मला पण देणार बसायला जागा? बसू तुटणार नाही ना माझ्या वजनाने? नक्की? आणि मग तुटलं, अरे पण मी बसले आणि तुटला मग तुला काय वाटतं तुटेल का? नाही तुटणार. बसू बसू ना नक्की ना, शुअर ना? चला गाईज मी आता या पाळण्यावर बसते आणि जर पाळणा पडला का मग तुम्ही धावत धावत सांगायला जा का <laughs> आंटी पडली आंटी पडली, का मग तुम्ही धावत धावत सांगायला जा का <laughs> आंटी पडली आंटी पडली. तर मित्रांनो मी इथे बसले बघा. ही एक क्युटीचे नाव काय तुझं?
मिष्टी.
मिष्टी. वाव मिष्टी. आणि बेंगालीमध्ये मिष्टी म्हणजे मिठाई. आणि तुझं नाव काय?
रुही.
रुही. रुहीचं नाव मस्त नाव आहे का दोघींचं पण. माझा मेकअप थोडा मी कमी केला आहे कारण मला थोडं गरीब दाखवायचं आहे म्हणून मेकअप जरा कमी केला आहे, म्हणून थोडीशी वेगळीच दिसते. आता काळा काळा लावून घेतला आहे चेहऱ्यावरती. तर माझा रोला टाईम आहे तोपर्यंत इथं मस्तपैकी पाळण्यामध्ये मिष्टी मिष्टी आणि रुहीसोबत झोला झुलते मी, झुला.
स्टार्ट झाले ना. नाही येऊ दे,
अरे मॅम फुल वैतागलेला दिसतोय, एकदम शांत आहे, झोप नाही झाली. काम काम रास आहेत त्यांना म्हणून नाही. इथं या बघा आलेले आहेत.
या बघ कसा, या बघ कसा इकडं धूम धुमाल पडली आली सगळी लोकांची.
या आमचं कसं असतं माहितीये का विक्रांतचं माझं या असंच ब्लॉगिंग ब्लॉगिंग या असंच.
आम्ही हा आम्ही आमचा अर्धा चेहरा दिसतो फक्त.
तर अशा प्रकारे आकाश आहे मध्ये.
चेहरा पहिल्यांदा दाखवित नाही आम्ही.
हा चला तर चला आता आम्ही चाललोय शूटला. आणि मी पण साडी बदलली कारण माझ्या आईची साडी आणि माझी साडी सेम वाटली पाहिजे ना. आई आणि मुलगी दिसले ते
सिंपल
जाम दुःख आहे, पूर्ण जाम
सिंपल.
सिंपल.
दुःख आहे, जाम.
दुःख आहे आम्हाला हा ना.
हो हो आमची पोरगी राखी बांधायला नाही आली तर.
आणि भावासनी हिस्सा दिला नाही म्हणून. हे बघा इकडे बघा चमक तरी झगमग झगमग. चला तर आपण आता हम्म.
काय नाव रोशन ना?
हा.
मग केडी कोण आहे?
केडी कल्पेश दमडे.
तो पण सेम दिसतो तुझ्यासारखा, भाऊ आहे का?
हा.
हे दोघं जण सेम दिसतात. हे असं भूषण या विक्रांत जमत असतं.
आता तर गाईस आधी कुठला कलर होता?
येलो.
येल्लो पहिले केला होता, आता लिंबूनीचे लिंबू झालेले.
लिंबूची साडी घातलेली आहे कारण इथं आईस मी माझ्या घातलेला येलो, म्हणून मी आता ब्लू कलर.
मॅचिंग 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 आहे बघ आपण, मॅचिंग आहे.
हो हो मॅचिंग आहे आम्ही दोघं जण. चला आता आमचा तर शॉर्ट मी गुगल पे पाठवते तुम्हाला, स्कॅनर पैसे पाठवा.
गुगल पे पाठवतो बोलली पहिले, स्कॅनर मी पाठवतो मग.
स्कॅनर स्कॅनर पाठवता मी.
तू गुगल पे पाठव, मी स्कॅनर पाठवतो.
तर या दोघी बहिणी आहेत
होय, स्कॅनर मी पाठवतो, तू गुगल पे पाठव.
आणि हे यांच्या गळ्यात बघू दे. या असे बिल्डर आले, बिल्डरच आहे ना?
चला वन right leg one two three four
काय रोल मध्ये बिल्डर आहे का? हा गावान बिल्डर आले. यो वकीलच पक्का डांबरट आहे,
वकीलच पक्का डांबरट आहे.
बिन डिग्रीचा वकील आहे तो.
बिन डिग्रीचा, बरोबर.
opposite right leg left hand ये वन टू
याच्या चैनी सुटल्या साप, लगीन मोऱ्यापासून चैनी घालत आले.
समजतंय?
नाही ते सगळं जाऊ दे, इकडे आजूचा रोल, आजूच आजूच शेतावाले आले.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ?
घेतले मी पण खायला. आणि सगळ्यांची पद्धत, मम्मी चमच्याने खाते, हाताने खातात, आणि इकडे तर पूर्ण वाट लावून घेतले. आणि
हाताना मग टाइम खातील, टाइम खातील.
हाताने म्हणजे हाताने म्हणजे चमच्याने नाही रे असं.
या या चमच्याने एवढं एवढला खायचा बरा वाटत.
ते का आम्ही सिटीन जाऊ का प्युअर आगरी माल.
आर आरबीने अख्खा कॅन पण तो तोडलाय, तोडून तोडून खायला घेतलेला आहे
मग काय
हा ते माल आमचा
ना. बाई तुझं काय पापड देऊ? फक्त पापड,
डाएट हो.
डाएटवर पापड. आजू जेवून घ्या का?
आजू
आजूच नाव ठेवलं आम्ही त्याला, सगळे रोल त्याच्यामध्ये आजू बोलतात त्याला.
आणि तो एक दुसऱ्या बाणाशी झाला.
तर आता मी तयारी झालेली आहे आणि हा माझा तिसरी साडी बदलले आणि इथे मम्मी पण तयारी करते, मम्मीने पण साडी बदललेली आहे आणि रणजित ताईची तीच आहे, अजून तरीच रोल झाला नाही. आमच्या तीन साड्या बदलून रोल झाला तरी अजून आता होईल आता तिचा पण, पण तरी अजून छान दिसते ती.
पामलू मी पामलू मी पामलू पामलू हा, सांगू नको, फेकू नको.
तर आता आम्ही बाहेर जाताना जरा रील वगैरे काढतो.
ये रील काढू ये ना.
सांगू नको, भारी दिसते नाही तर दिष्ट लागेल.
हा.
आवाज दिला नाही मला.
ब्रेकिंग न्यूज, पिसरले पिसरले, चालली तिचा. चला पळा पळा.
डोंगराला आग लागले, पला पला.
झालं झालं, चला. तर सगळे चाललेले आहेत. तुम्ही पण निघले का? रश बरं वाटलं तुला भेटून. तुला रश्मीच्या ब्लॉग मध्ये बघत होती मी, पण छान वाटलं तुला भेटून. आणि पुन्हा भेट, नेक्स्ट टाइम नक्की भेट.
नेक्स्ट टाइम नक्की.
इथं भूषणदा पण निघले, मला सोडून चालले. तर अशाच प्रकारे आमची सॉन्गची शूटिंग इथं संपली आहे. सकाळी चालू झालेली नऊ वाजता, तर आता किती वाजले?
किती वाजता किती वाजता तुम्ही किती वाजता आले?
नऊला चालू झाली ना? मी एक वाजता आली, कारण नऊ वाजता डान्सरचं काम होतं, पण हे लोक लेट आल्यामुळे शूटिंग लेट झाले. डान्सर मेन हे.
सगळ्यात पहिला ना, सगळ्यात पहिला कोणाला माहिती आहे का?
आणि हा अच्छा,
मी आणि श्यामदादा. आम्ही साडे दहाला आलोय, बारा साडेबारा पर्यंत कोणताच पत्ता नाही.
होतं होतं आम्ही लेट आलो कारण आम्ही मिडलमध्ये होतो, मेन रोल ते होते. आता साडेसहा झालेत आणि शूटिंग संपले. तर सगळ्यांची पुन्हा तुम्हाला एकदा ओळख करून देते मी. हां, हे आपले महेश दादा आहेत, अवनी त्याचे भाऊ तुम्हाला माहितीच असतील. आणि गाण्यामध्ये सिंगिंग ह्यांनी सुद्धा केलेलं आहे. भले ते सांगत नाही का मी केलेलं आहे, एवढं सुंदर गायक, पण मी सांगते त्यांनी गाणं बोललेलं आहे ते. त्याच्यानंतर आपला माझा भाऊ सागर छान आहे, पण लाजाळू आहे, लाजाळू.
छान काय काय पण काय काय पण लाजलो आहे.
आणि आपली रंजिताताई आगलावी असे बोलतात तिला, पण ती नाही, खूप गोड आहे ती
ए आ- नाही, ते आगलवी नाही, तो माझा डायलॉग आहे. ती तशी नाही, आग आहे आग.
आगलावी. आग. आणि हे आपले श्याम सर. श्याम सरांच्या बद्दल तुम्हाला सांगायचं का श्याम सरांचे डान्स खरंच म्हणजे या एजमध्ये पण ते छान डान्स शिकवतात. मी आज मी खूप वेळा बघितलं असं नाही. आणि त्यांची मुलगी त्यांच्याच वळणावरती गेलेली आहे, तिचे डान्स पण खूप सुंदर आहे. ॲक्च्युली ती हाईटला असून सुद्धा ती डान्स करते, कारण हायटेड मुलींना डान्स खूप म्हणजे कठीण जातो, पण ती करते आणि एवढं छान करते ना, म्हणजे श्याम सरांपेक्षा पण चांगलाच करते ती. पण हे सगळे गुण श्याम सरांच्यामुळे आहेत. आणि ही तुम्ही बघितलेत ना, आपले जेवढे पण डान्स असतात ना, बॅकग्राऊंड डान्स सगळे श्याम सरच शिकवतात. काही डान्स असतात जे दुसरे शिकवतात, पण काहींमध्ये इकडच्या सगळ्या कल्याणमध्ये श्याम सरच आहेत जे शिकवतात. आणि हे आपले दादा आहेत ज्यांच्या घरी आपण आलोत. जे घर आहे एवढं सुंदर. साक्षी, साक्षी कोण आहे तुमची? तुमची मुलगी आहे. आणि साक्षी नावाचा हा बंगला आहे आणि त्याच्यात आमची शूट झाले. तर दादा तुमचं खरंच thank you. आणि ब्लॉग बघाच तुम्ही ज्योती पाटील आपल्या ब्लॉगवरती, आणि हे गाणं पण बघा. आणि साक्षी बंगला मला खूप आवडला आहे का. आणि मगाशी मी साक्षीला पण बघितलं, साक्षी पण सुंदर आहे, आताच आलेली आहे. हा, तर या अच्छा, यांचे यांची यांची बहीण आहे ती. आणि सगळ्यांना छान वाटलं, म्हणजे सगळ्यांनी खूप कॉपरेट केलं, सगळ्या घरातल्यानी, फॅमिली मेंबरनी. आता सगळ्या लेडीज आतमध्ये आहेत, नाहीतर मी तुम्हाला दाखवलं असतं. आणि इथे कॅमेरामॅन आरबी, अय माझी जागा होती, उठ ना, उठ. इथं एक वर्षात जागा भेटले बसायला. तर कॅमेरामॅन आरबी सोबत मी आज आहे, खूप दिवसांनी आम्ही भेटलो. ह्याचा पार्टनर तो कुणाल तर काही कामाचा नाही आहे.
सातशे रुपये.
हाँ, उसको तो कुछ भी नहीं आता है. जो मेरा ब्लॉग देखेगा त्याला सांग मला, उसको कुछ नहीं आता है. असं काय नाही आहे. माझं आज जे पण ब्लॉगिंगचं क्षेत्र आहे ना, ते कुणालच्यामुळेच आहे, कारण कुणालने मला शिकवलं खूप साऱ्या गोष्टी, एडिटिंग कशा करायच्या ह्या कुणालने शिकवल्यात. आणि आरबी पण त्यासोबत असतो. हे सगळे चांगला फ्रेंड सर्कल आहे आणि असाच राहू द्या आरबी, लक्ष राहू द्या तुमचं आमच्यावर लक्ष राहू द्या, आमचं तुमच्यावर लक्ष राहील.
धन्यवाद, सपोर्ट करा
आणि तुझं
आणि ताईच्या ब्लॉगला बघून सबस्क्राईब पण करा चॅनलला.
नक्कीच नक्कीच नक्कीच. पण आरबी, तू अजून जरा तब्येत बनव तुझी. तू आणि तुझ्या कुणालने काय ठरवलंय का तब्येत करायचीच नाही?
अजिबात नाही.
एडिटिंग करून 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 याने यांची तब्येतीची वाट लावून टाकलेली आहे. पण गाणी ना, तुम्ही खरं सांगते, यांची एडिटिंग खूप छान आहे. आपलं जेव्हा गाणं येईल तर तुम्ही नक्की बघा. अजून तुम्हाला भेटवते, इकडे पण आपल्यासोबत आहेत रोशन RB, इथे एक RB, इथे एक आरबी, सेम ना?
Bhoir. Happy birthday Roshan Bhoir. Roshan Bhoir Bhoir.
Roshan Bhoir, Bhoir Bhoir.
आणि
यानी पण बॉडी नाहीये.
हा, याला पण बॉडी नाही आहे, बॉडी बनवा.
आम्हाला बॉडी नाही आवडत,
बॉडी बनवल्यावर दम लागल.
नाही नाही, बॉडी पाहिजे,
बॉडी बनवायची नसते, बॉडी ठेवायची असतात.
ठेवा, बॉडीगार्ड ठेवायचे असतात. अय्या वा, भारी डायलॉग होता खरंच, ते पण छान आहे.
आणि गाईज प्रशांत पाटील.
आणि तुझं नाव काय रे? प्रशांत पाटीलला भेटून पण चांगलं वाटलं, त्याने आमच्या व्हिडिओज काढल्यात. आणि मग सगळं इथे होतं, कुठे गेलं तो?
आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो.
नाही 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 नाही, हा हा, अजून एक आहे. काय तुझं नाव?
कुणाल.
कुणालला भेटून पण छान वाटलं मला. आणि चला अजून बाहेर विक्रांत आणि कुठे गेले? विक्रांतला मी तुम्हाला दाखवलं तरी पण इथून दाखवते एकदा.
बस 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 बस.
इंटरव्ह्यू चालू आहे.
त्याची कन्व्हर्सेशन चालू आहे.
कन्वर्स तू खाली दिसशील इथं आता.
सांगू? नाही नाही, काय बोलतोय तो माहिती आहे का?
फ्लॅश मारतो का?
नको नको, दिसते बरोबर.
हा, आता गोरी दिसतोय.
त्याचं काय चाललं माहिती आहे का डिस्कशन? नेक्स्ट गाणं कोणतं करायचं आपण? हां, तर ह्यांना पण भेटून चांगलं वाटलं. म्हणजे त्यांनी आम्हाला सगळ्या सोयी केल्या, चायपासून सगळं काय पाहिजे तुम्हाला, मेकअपचं सामान बोला काय, सगळं सगळं दिलं, म्हणून चांगलं वाटलं तुम्हाला भेटून. आणि माझा ब्लॉग बघा ज्योती पाटील ब्लॉगमध्ये, आणि या अंबरनाथला आल्यावरती.
दुःख झाले तरी त्यांनी एवढा सपोर्ट केला.
हा, शिव मंदिर.
दुःख झालंय त्यांना, एवढं दुःख झालं तरी पण आपल्याला एवढं सपोर्ट केला त्यांनी.
हा हा, तरी एवढा सपोर्ट, हा म्हणजे सक्का भाऊ वारलाय तरी सुद्धा आम्हाला सपोर्ट केला, म्हणून खरंच तुमचं धन्यवाद. आणि असं कोणी नाही करत तरी आम्ही आलो, कारण आता कॅमेरामॅन पण नव्हता, थोडा प्रॉब्लेम होता म्हणून. तर मित्रांनो चला, अशाच प्रकारे मी ब्लॉग संपवते. तुम्ही ब्लॉग बघा, लाईक शेअर कमेंट्स करा आणि खूप सारा सपोर्ट द्या आपल्या ज्योती पाटील ब्लॉग चॅनलला. नेक्स्ट ब्लॉग मी तुमच्यासमोर घेऊन येईन काहीतरी मस्तपैकी छानपैकी काहीतरी नवीन आणि युनिक. चला बाय, काळजी घ्या आणि जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा.